नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते Rangazep यूट्यूब चॅनेलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर प्राजक्ता राजदेरकर यांनी लिहिलेली एक कथा सांगणार आहे आणि कथेचं शीर्षक आहे मर्यादा. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर काही कारणाने चॅनेलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल किंवा तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका, कारण त्याची मी उत्सुकतेने वाट बघत असते की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला कुठल्या प्रकारचं साहित्य अजून हवंय किंवा नकोय किंवा नाही आवडला तर का नाही आवडला, हे सगळं मला जाणून घ्यायचं असतं. आणि त्यामुळे मी तुम्हाला दरवेळेला सांगत असते की प्लीज आवडल्यास जरूर लाईक करा. मला तुमचा एक लाईक खूप उत्साह देतो, तुमची एक कॉमेंट खूप ऊर्जा देते. तर आज ऐकूया आपण प्राजक्ता राजदेरकर यांनी लिहिलेली एक कथा. कथेचं शीर्षक आहे मर्यादा.
मधुरा, पुन्हा एकदा नीट विचार कर आणि मगच हा निर्णय घे. तू हे असं का वागतीयस हेच कळत नाहीये मला. मी हवं तर तुझ्या मिस्टरांशी बोलू का? काही वेगळ्या ॲडजस्टमेंट करता येतात का ते बघा. अगं तुझं खूप मोठं नुकसान होणार आहे या निर्णयाने, कल्पना आहे ना? अजूनही संधी आहे, परब तयार आहेतच, त्यांच्या मागे काही व्याप नाही ग. फक्त 2 वर्ष राहिली आहेत त्यांची. प्लीज असा अविचारी निर्णय घेऊ नकोस. काकुळतीला येऊन प्राचार्या शुक्ला मॅडम बोलत होत्या. मधुरा केवळ निर्विकार बसली होती. फाईन, ॲज you wish, काहीशा चिडक्या स्वरात म्हणाल्या त्या. त्यांनी पेपरवर तिचं नाव घातलं, सही केली आणि तिची सही घ्यायला म्हणून तिच्या पुढं ते पेपर सरकवले. सही करतानाही ती तितकीच ठाम होती. मग विनंती वजा स्वरात ती म्हणाली, मॅडम फक्त एक रिक्वेस्ट आहे, अजून 3 आठवडे तरी आहेत रुजू व्हायला. तुम्ही प्लीज आत्ताच माझं नाव डिस्क्लोज करू नका. परब सरांशी देखील हेच बोलली आहे मी. काय अगं, एवढीच प्रतिक्रिया देऊ शकल्या त्या, कारण माझं लेक्चर आहे असं म्हणत ती निघूनही गेली फार काही न बोलता.
गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला गेली 17 वर्ष मॅथमॅटिक्स शिकवायची मधुरा. मधुरा हे नाव अगदी साधेसं होतं तिच्या व्यक्तिमत्वाला. किंचित गव्हाळ रंग, सुंदर पाणीदार डोळे, चाफेकळी नाक, नाजूक रेखीव ओठ आणि त्याखाली असणारा ठसठशीत तीळ, बांधेसूद शरीर, जणू काही एखाद्या साच्यातून काढली असावी इतकी देखणी. तिला पाहता क्षणीच कोणीही मोहित व्हावं इतकी देखणी. काळ्याभोर लांब सडक केसांची सैलसर वेणी घालायची ती. सुंदर अशा निरनिराळ्या प्रकारच्या साड्या नेसायची. तिचं एकूणच व्यक्तिमत्व इतकं आकर्षित करणारं होतं. संगीताचं शास्त्रशुद्ध शिक्षण नसलं घेतलं तरी देखील आवाज अतिशय मधुर होता तिचा. बोलण्यात कमालीचा गोडवा होता आणि ह्या सगळ्यात भर म्हणून स्वतःच्या विषयावर गाढ प्रभुत्व होतं आणि म्हणूनच मुला मुलींची अत्यंत आवडती होती मधुरा. शिक्षण पूर्ण होताच मेरिटवर लागली होती मधुरा या कॉलेजमध्ये. किती काय काय पाहिलं होतं तिने ह्या 17 वर्षात. आपल्या विद्यार्थ्यांना घडताना पाहिलं होतं. अनेक वाईट कठीण प्रसंग हाताळले होते. गौरवाचे अनेक क्षण डोळ्यात साठवून ठेवले होते. मुलींनी त्यांच्या अडचणी तिच्याशी शेअर केल्या होत्या. मुलांनी त्यांच्या क्रशविषयी तिच्याशी चर्चा केली होती. तिने प्रत्येकाला मोठ्या बहिणीच्या, आईच्या मायेनं सांभाळून घेतलं होतं. निरोप समारंभाच्या दिवशी तिला मिठी मारून रडली होती मुलं मुली. किती घट्ट मुळं रोवली गेली होती तिची सुद्धा ह्या सगळ्यांमुळे. गेली 17 वर्ष झरझरत डोळ्यांपुढून गेली तिच्या. आपल्याच तंद्रीत होती ती खरं तर. पण विक्रम सरांच्या आवाजाने भानावर आली. Good morning Madhura. Good morning. बस एवढंच फक्त बोलून ती आपल्या वाटेने निघून गेली. शक्य तितकं निर्विकार राहायचं होतं तिला. शुक्ला मॅडमशी बोलल्याप्रमाणे तिला इतक्यात कोणालाच काहीच कळून द्यायचं नव्हतं. अगदी आशूला, म्हणजेच अश्विनीला, तिच्या कलिगला सुद्धा. अगदी घट्ट मैत्री होती तिची आणि आशूची. 7 वर्षापूर्वी आशू जॉईन झाली होती इथे. कशी रिॲक्ट करेल आशू तिला हे कळल्यावर? खूप खूप रागवेल आपल्यावर. कदाचित त्या दिवशीपेक्षाही जास्त. त्या दिवशीचा विचार आला मधुराच्या मनात अन भयंकर अस्वस्थ झाली ती. यूथ फेस्टिवलच्या सांगतेचा दिवस होता तो. बाहेर सगळी आवराआवर चालली होती. आशू आणि मधुरा दोघीच स्टाफरूममध्ये होत्या. आशू म्हणाली, काय चाललंय मधू तुझं? काय म्हणजे? आवरतीये, निघूया ना आपण पण घरी. तुला नाही कळलं का मी नेमकं काय विचारतीये ते? जरा स्पष्टच बोलते आता. काय चाललंय तुझं आणि विक्रम सरांचं? आशू, काय काय? बघ, मी कुठे काही नेमकं विचारलं तुला? अशी का रिॲक्ट झालीस? चोराच्या मनात चांदणं म्हणतात ह्याला. तुझ्या बोलण्याचा रोग कळला मला आशू. असा विचार तरी कसा करू शकतेस तू? डोळे मिटून दूध पिताना मांजराला कितीही वाटलं आपल्याला कोणी बघत नाहीये, तरी सगळं जग बघतच असतं की त्याला. तसं झालंय तुझं मधुरा. वेळीच सावध हो. तुला खरंच सगळं कळत नाहीये की तू कळत नसल्याचं सोंग घेतलंयस मला नाही माहिती, पण तुझी आणि विक्रम सरांची मैत्री वेगळ्या वाटेने जायला लागलीये एवढं मात्र नक्की. आशू प्लीज. जरा चिडलीच मधुरा. मधू, काळजीपोटी बोलते ग मी तुझ्या. अनेक दिवसांपासून बोलावंसं वाटत होतं. एकदा वाटलं नसावं असं काही, पण ट्रीपपासून ते यूथ फेस्टच्या काळात मी ऑब्झर्व करत आलीये तुम्हा दोघांना आणि मला जाणवलंय असं काहीतरी, म्हणूनच तुला सावध करावंसं वाटलं. विक्रम सरांनी परवाला ऐकवलेली श्यामल बाधा कविता कोणाला उद्देशून होती असं वाटतंय तुला? तुमचं वाढत जाणारं शेअरिंग बाकीच्यांच्याही लक्षात येतंय मधू. मुला मुलींची तू लाडकी आहेस, विक्रम सरही बऱ्यापैकी फेमस आहेत, म्हणून कोणी काही उघड उघड बोलत नाही तेवढंच. तुला खरंच हे कळत नाहीये? जरा इंट्रोस्पेक्ट कर स्वतःला. कोणीतरी आवाज दिला आणि त्या दोघींचं बोलणं मध्येच खुंटलं. गडबडीत दोघीही एकमेकींशी न बोलताच निघाल्या. पुढे 2 दिवस कॉलेजला सुट्टी दिली होती. घरी येताना मधुरा सुन्न होती एकदम. राहून राहून फक्त आशूचंच बोलणं आठवत होती. त्या तंद्रीत ती कधी घरी पोचली तेही कळलं नाही तिला. दारावरची बेल वाजवणार तोच तिच्या लक्षात आलं. अरेच्चा, मंदार नीरा आज सकाळीच गावी गेलेत. मग तिने जवळच्या चावीनेच लॅच उघडलं आणि ती घरात आली. अजूनही आशूचे शब्दच घुमत होते तिच्या कानात.
ती मटकन सोफ्यावर बसली. फ्रेश होऊन कपडे बदलायचं भानही तिला काही राहिलं नाही. हतबलपणे दोन्ही हातांच्या ओंजळीत आपला चेहरा झाकत डोळे मिटून घेतले तिने. जरा इंट्रोस्पेक्ट कर स्वतःला, हे मघाचे आशूचे शब्द आठवले तिला. खरंच इंट्रोस्पेक्ट करायला हवं का असा तिने विचार केला. आणि तिला आठवलं मागचे सगळे दिवस, यूथ फेस्टपासून ते ट्रीपपर्यंतचे अगदी सगळे दिवस. परवाला समीर जेव्हा गायला गिटारवर दिल संभल जा जरा फिर मोहब्बत करने चला है तू, तेव्हा आपसुकच नजर गेली होती आपली विक्रम सरांकडे, अन तेही बघतच होते आपल्याकडे. किती ओशाळल्यासारखं झालं होतं तेव्हा. ट्रॅडिशनल डेला आपल्या साडीचा आणि सरांच्या कुर्त्याचा कलर मॅच झाला होता, वास्तविक अगदीच योगायोगाने, पण कितीदा तरी नजर जात होती आपली त्यांच्याकडे. ह्या वर्षीच्या यूथ फेस्टच्या तयारीत किती आणि काय काय डिस्कशन केलं होतं आपण. विरुद्ध गटातून अंताक्षरी खेळताना सुद्धा कशी अजाणतेपणे मदत केली होती एकमेकांना. आणि ट्रीपच्या वेळी देखील ते प्रवासात एकत्र बसून गप्पा मारणं, चालताना झालेले पुसटसे स्पर्श, गप्पांच्या ओघात वेळेचं न राहिलेलं भान, समुद्र किनाऱ्यावर मध्यरात्रीपर्यंत बसून त्यांच्या ऐकलेल्या कविता, कवितेवरून आठवलं त्या श्यामल बाधा कवितेतील नायिकेचं वर्णन अगदी हुबेहूब आपल्याशी जुळतंय हे त्याच वेळी कळलं होतं आपल्याला खरं तर. अन मनावर असंख्य मोरपीस फिरल्यासारखं वाटलं होतं. ताडकन उठली मधू जागेवरून.
तोंडावर पाण्याचे शिपके मारले तिने. कपडे बदलून फ्रेश झाली. साधारणपणे 5 मिनिटं स्वतःला आरशात निरखत होती ती. मनात कोणतं द्वंद्व चाललं होतं तिच्या, तिलाच ठाऊक. रात्रभर झोपली की नाही हेही तिचं तिलाच ठाऊक. हॅलो, हां बोल. आज भेटायला जमेल का? चालेल ना. कुठे भेटूया सांग. माझ्या घरीच. कोणी नाही आहे घरी, मी एकटीच आहे. वाट पाहते. ठीक आहे. साधारण 15 मिनिटांच्या मोठ्या पॉजनंतर मधुराच्या हातावर थोपटत आशूनीच बोलायला सुरुवात केली. मधू, मधुरा, अगं बोलणार आहेस की नाही काही? काय विचार करतीयस एवढा? हं, सांग तरी. तिचा बांधच फुटला. हमसून हमसून रडायला लागली ती. मग आशूनही अगदी मोकळं होऊ दिलं तिला. काय सांगू, खूप लहान वयात जबाबदारी पडली ग माझ्यावर. बाबा लवकर गेले. भावंडात मीच मोठी. लवकरच ही इथली नोकरी लागली, लग्न झालं. इकडे देखील मीच मोठी. लहान दिराची, नंदेची अशी जबाबदारी आली. त्यांचं शिक्षण झालं आणि मग लग्न. दरम्यान इरा झाली. लग्नाला 12 वर्ष कधी आणि कशी झाली हे कळलंच नाही ग. मंदारचा स्वभाव तू तर जाणतेसच, अतिशय मितभाषी आणि अव्यक्त असे आहेत ते. माझ्यावर त्यांचं प्रचंड प्रेम आहे, पण मनातल्या भावना, प्रेम किंवा माझी भासलेली कमी असं कधीही शब्दात व्यक्त नाही केलं त्यांनी.
तुझ्यावर हा रंग छान दिसतो, आज तू अमुक अमुक ड्रेस घाल, असं कधीही सांगितलं नाही त्यांनी आपण. मागच्या 12 वर्षात आम्ही कधीही घंटो घंटे बोलत बसत नाही आशू. सहजच कधीतरी फिरायला जावं, नवखेपणातील काही जुने क्षण सहजच आठवत बसावेत, असं आमचं कधीही होत नाही. एक दीर्घ सुस्कारा सोडत ती पुन्हा बोलायला लागली. आशू, आणि ह्याच्या उलट, ह्याच्या अगदी उलट विक्रम सर आहेत आशू. आमची ओळखच झाली ती इंटर कॉलेज काव्य संमेलनात. आठवतं, 4 वर्षापूर्वी काव्य संमेलन आपल्या कॉलेजमध्ये होतं. मी वाचलेल्या एका अगदी साध्याशा कवितेच्या प्रत्येक ओळीची काय सुंदर मीमांसा केली होती विक्रम सरांनी. एका स्त्रीच्या भावना एका पुरुषाला इतक्या सखोल कळाव्यात. अत्यंत प्रचंड भारावले होते मी तेव्हा. आणि मग अशीच कायम भारावत गेले त्यांच्या प्रत्येकच गोष्टीने. काय योगायोग म्हणावा ग, की ते नेमके माझ्याच डिपार्टमेंटचे HOD म्हणून यावेत. रोजच्या रोज सहवास, रोजचं डिस्कशन, रोजचं चर्चासत्र, अगदी साध्या आणि छोट्या गोष्टींचं देखील ते एवढं कौतुक करतात, एवढं कौतुक करतात माहितीये, म्हणजे अगदी मनातून, तोंड देखलं नाही. आणि विशेषतः माझं एकटीचं नाही हं, प्रत्येकाचंच करतात. सिनियर असून सुद्धा हा टॉपिक तू माझ्यापेक्षा छान शिकवतेस असं अगदी सहज मान्य करतात ते. आमचे वादविवाद पण तेवढेच हेल्दी असतात. त्यांचा ना ऑराच तसा आहे ग, माणूस अगदी नकळतपणे कनेक्ट होतो त्यांच्याशी. त्यांच्याशी कुठल्याही विषयावर अगदी सहजपणे बोलता येऊ लागतं. त्यांची फिरण्याची आवड, जुनी गाणी, जुने पिक्चर, नाटकं बघण्याची आवड, त्यांची खवय्येगिरी, रात्र रात्र जागून कादंबरी वाचून संपवून टाकणं, हे सगळंच किती जुळतं ग माझ्या आवडीनिवडींशी. विक्रम सरांबद्दल बोलताना ती अगदी भरभरून बोलत होती मधुरा. त्यांच्याविषयी बोलताना तिला मुळी विचारच करायला लागत नव्हता. जणू काही ती वर्षानुवर्षे त्यांना ओळखते. अश्विनी फक्त ऐकत होती हे सगळं. आता अशा व्यक्तीला अगदीच अरसिक बायको का भेटली असेल ग आशू? कधीतरी बोलताना मला सांगत होते विक्रम की ते सुट्टीच्या दिवशी ती उठायच्या आधी तिच्या आवडीचा ब्रेकफास्ट करून ठेवतात. ते स्वतः जाऊन तिच्यासाठी साड्या, ड्रेस अशी सगळी खरेदी करत असतात. नेहमीच अनेकदा न चुकता गजरा घेऊन जातात तिच्यासाठी. कितीदा तरी दोघंच दोघं नवरा बायको लॉंग ड्राईव्हला जातात, मूव्हीला जातात. सुख सुख म्हणजे तरी आणखी काय वेगळं असतं सांग ग. पण ती फार वेगळी आहे. तिला कामाचं टेन्शन असतं. मोठ्या कंपनीत मोठ्या पोस्टला आहे ना, तिला नसतो वेळ. आणि असलाच की सुट्टी अगदी आरामात घालवावी वाटते म्हणे तिला. तिला स्वयंपाक करण्यात रस नाही, तिला साडी घालणं कटकटीचं वाटतं. आणि त्यांच्या कविता तिला कधीही झेपल्या नाही. फार इमोशनल झाले होते ग सर एकदा सांगताना. माझी तरी कथा कुठे फार वेगळी आहे म्हणा. अगदी सहजच बोलत गेलो. आपला विषय, आपलं डिपार्टमेंट यापासून ते आपले जोडीदार इथपर्यंत हे बोलणं कसं रुंदावत गेलं कळलंच नाही ग. त्यांनी लिहिलेलं ते माझ्याशी शेअर करू लागले. मी दाद देऊ लागले. गुड मॉर्निंग, गुड नाईटचे मेसेजेस होऊ लागले. मी माझ्या डब्यासोबत त्यांच्यासाठी थोडी चटणी भाजी आणू लागले. मला आवडलं त्यांनी केलेलं कौतुक आणि मी हरखले. मी मधुरा मॅडमची मधुरा कधी झाले कळलंच नाही आशू. त्यांची मला इतकी सवय कधी झाली खरंच कळलं नाही मला. पण याला फक्त निखळ मैत्री म्हटलं तर काय हरकत आहे ग? सांग ना, सांग.
तू प्रश्न विचारतीयस की स्वतःला जस्टिफाय करतीयस मधुरा? सवय असणं आणि ॲडिक्शन होणं ह्यात फरक असतो. मला विचारशील तर ही निव्वळ मैत्री नाहीच. बरं, तसं म्हणूया तुला वाटतंय म्हणून, पण माझ्या गरजा शारीरिक नाहीतच आशू, माझ्या मानसिक भावनिक गरजा अधिक आहेत. असतीलही, नक्कीच असतील. पण कोणत्या जोड्या परफेक्ट असतात मधू? तोच समतोल तर साधायचा असतो ना आपल्याला. आणि कोणत्या फिलिंग्ज मर्यादित असतात सांग बरं? मंदार वर्षातून अनेकदा ऑनसाईट जातात, तू कितीदा तरी एकटी असतेस. एखाद्या मोहाच्या क्षणाला बळी पडायला आणि आयुष्यात वादळ यायला असा कितीचा वेळ लागणार आहे सांग? एखादी वर्स्ट सिच्युएशन इमॅजिन करून बघ तर जरा. मग काय करू मी सांग, काय करू? 8-8 तास एकत्र काम करत असताना मी त्यांना टाळू तरी कशी? मला नाही माहीत मधू, पण हे सगळं मला जाणवल्यानंतर तुला सावध करावंसं वाटलं. तुला कुठल्याही टेन्शनमध्ये नाही पाहायचं मला. पुन्हा हमसून हमसून रडायला लागली मधुरा. आशूनी मोकळं होऊ दिलं तिला. ती जरा शांत झाल्यावर तिचा निरोप घेऊन घरी गेली ती. त्या दिवशी नंतर वेगळंच अवघडलेपण आलं मधुराच्या वागण्यात. तिने टाळण्याचा प्रयत्नही केला विक्रम सरांना, पण ते खरंच शक्य नव्हतं. दरम्यानच्या काळात मंदारचं प्रमोशन झाल्याने त्याला मुंबईच्या ऑफिसला जॉईन व्हावं लागणार होतं आणि नेमकी तेव्हाच वाशीच्या कॉलेजला इमर्जन्सी बेसिसवर वेकन्सी निर्माण झाली होती. परब सरांची फक्त 2च वर्ष राहिली होती आणि ते तिकडे जॉईन व्हायला अगदी तयारही झाले होते. मधुराला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा तिने विचार केला की नशीब आपल्याला संधी देते, ह्या गुंतागुंतीच्या बाहेर पडायचं असेल तर हीच ती वेळ. आणि तिने मग मंदारला पटवत शुक्ला मॅडमना परब सरांऐवजी स्वतःचं नाव कळवावं असं सांगितलं होतं. शिवाय आपला निर्धार अजिबात ढासळू नये म्हणून ही गोष्ट कोणालाही कळू न देण्याची विनंती त्या दोघांनाही केली होती. तरीसुद्धा ती जॉईन होण्याच्या साधारण 2-3 दिवस अगोदर मॅडमनी स्वतः ही गोष्ट अश्विनीला सांगितली. उडालीच होती आशू हे कळताच. वेडी आहेस का मधुरा तू? अगं काय केलंस हे? प्राचार्य पदाची संधी आहे ना तुला 5 वर्षांनी, एकदा बोलायचंच तरी. मग काय करणार होते आशू मी सांग? दुसरा पर्याय नव्हताच ग माझ्याजवळ. उद्या खरंच माझ्या हातून एखादी चूक झाली असती तर? छे छे, विचारही करवत नाही.
मंदार खूप चांगले आहेत गं. अगं त्यांना मी स्वतः जरी असं काही सांगितलं ना तरी ते विश्वास ठेवणार नाहीत. मला त्यांच्या चांगुलपणाचा गैरफायदा घ्यायचा नाहीये. मला 12 वर्षाच्या आमच्या नात्याशी प्रतारणा करायची नाहीये. गाव बदलेल, जागा बदलेल, होतील बदल थोडेफार, आणि नाहीच झाले तर मी स्वतःला बदलेन. आधी होतेच ना गं मी आनंदी, तशी पुन्हा होईल. तुझ्यामुळे वेळीच शहाणपण आलं आशू. खूप खूप thank you, असं म्हणत तिने आशूला मिठी मारली होती. माझ्यासाठी फॉर्मल निरोप समारंभ करू नये अशी तिने सगळ्यांना विनंती केली होती. आपल्या लाडक्या मॅडम जाणार ह्याचं विद्यार्थ्यांना अतीव दुःख होतं, पण कळत न कळत नेमकं कारण सगळ्यांना माहिती असल्याप्रमाणे सगळे गप्प होते. तिने सगळ्यांचा निरोप घेतला. विक्रम सरांचाही निरोप घ्यायला ती गेली. तेही तिच्याच इतके निर्विकार होते. चेहऱ्यावरच्या भावना लपवण्याचं वरदान जणू काही आज दोघांनाही लाभलं होतं. एका पवित्र नात्याची मर्यादा जपण्यासाठी दुसऱ्या एका अनामिक नात्यातील अमर्याद भावना हृदयात जपत सगळ्यांचा निरोप घेतला होता मधुराने, पुन्हा कधीही न परतण्यासाठी. धन्यवाद.